श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये धनुराशी हा विषय घेऊन आलेलो आहोत. डिसेंबर महिन्यातील हा शेवटचा आठवडा धनुराशीसाठी कसा असेल यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. डिसेंबरचा शेवटचा आठवडा साप्ताहिक राशी भविष्य हा विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. धनुराशीच्या लोकांनो, 2025चा डिसेंबरचा महिना म्हणजेच तिसरा आठवडा आता लवकरच सुरू झालेला आहे. हा या आठवड्यात खास असे आहे की कारण सूर्यग्रहण धनुराशीमध्ये येणार आहे, त्यामुळे सूर्याचं हे संक्रमण फार जबरदस्त प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे तुमच्या उत्पन्नातही वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. डिसेंबरचा तिसरा आठवडा धनुराशीसाठी आनंददायी आणि चांगल्या संधीने भरलेला असणार आहे. ज्यांना अजून जोडीदार नाही त्यांना चांगल्या व्यक्तींशी भेट होण्याची शक्यता आहे. एकूणच हा आठवडा तुम्हाला नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता देण्याची शक्यता आहे. शिक्षकांना, मुलांना चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि तुमच्या कामामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. या आठवड्यामध्ये धनुराशीतील चंद्र तुमच्या राशीत असल्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल आणि येणाऱ्या महिन्यामध्ये काय अपेक्षा ठेवायची याचं मूळ ठरवणार आहे. तुमच्या राशीतील चंद्र तुम्हाला तुमच्या आतल्या टीकाकारांपासून मुक्त होण्यास प्रोत्साहित करणार आहे. त्यामुळे तुमच्या शक्तीची कबुली देण्याचीही आठवण आहे. या आठवड्यात तुम्ही एका नवीन टप्प्यामध्ये प्रवेश करणार आहात आणि मकर राशीच्या जवळ येत असल्यामुळे तुम्हाला अधिक संयमी वाटेल. तुमच्या राशीतील अमावस्या तुला आतल्या युद्धाशी पुन्हा जोडण्याला मदत करेल आणि जुन्या भेटवस्तूंचा एक नवीन संचही मिळेल. जुन्या गोष्टींवर मुक्त हो आणि या नव्या सुरुवातीकडे तू लक्ष दे. या आठवड्यात येणाऱ्या शिक्षणाच्या संधीही तू स्वीकार. मंगळ मकर राशीत असल्यामुळे एक ठोस योजना बनवून जास्त कमाईसाठी मेहनत करायला तू तयार हो. हो धनुराशीच्या मित्रांनो, म्हणजेच तू फक्त स्वप्न पाहणं टाळू प्रत्यक्षात योजनांवर काम कर. बुध आणि शुक्र तुझ्या राशीत असल्यामुळे मंगळ तुला लक्ष केंद्रित करायला आणि प्रेरित व्हायला मदत करणार आहे. आता बियाणे पेरायला किंवा चालू कामामध्ये सुधारणा करण्यासाठी तू लक्ष दे. धनुराशीची ग्रहपरिस्थिती इतकी छान आहे की या आठवड्याच्या सुरुवातीला अनपेक्षित आर्थिक फायदा आणि संधीही मिळणार आहे. पद, प्रतिष्ठा आणि समाजामध्ये ओळख वाढेल. पालकांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कामात आणि व्यवसायामध्ये वाढ होईल. तुमच्या जोडीदार तुमचा साथ देईल. शिक्षण स्पर्धेमध्ये यश मिळवण्याची चांगली शक्यता आहे. नेहमी सकारात्मक राहा आणि शहाणपणानेच निर्णय घ्या. धनुराशीच्या सगळ्यांना या आठवड्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि समृद्धी घेऊन येणार आहे. या आठवड्यात नशीब तुमच्या बाजूने असणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या करिअर आणि व्यवसायामध्ये सर्वोत्तम देऊ शकाल. या आठवड्यात करिअरमध्ये महत्त्वाची कामगिरी मिळू शकेल. कामावर तुमच्या कामाची प्रशंसा होईल. व्यावसायिकांनाही नशिबाची अपेक्षित साथ मिळणार आहे. मागील गुंतवणुकीमुळे या आठवड्यामध्ये आर्थिक फायदा होण्याची शक्यता जास्त आहे.
व्यवसायामध्ये पाहिले तसा नफा मिळेल. व्यावसायिक सायली आनंददायी आणि फायदेशीर ठरेल. आर्थिक दृष्टिकोनातून परिस्थिती अनुकूल आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत तयार होणार आहेत. परीक्षा आणि स्पर्धा देणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये चांगली बातमी मिळणार आहे. लेखन आणि अभ्यासामध्ये त्यांची आवड वाढेल. आठवड्याच्या शेवटी कायमची मालमत्ता किंवा काही भौतिक वस्तू घेण्याची संधी आहे. या काळामध्ये अचानक कौटुंबिक सहल किंवा ट्रिपचे नियोजन होऊ शकते. घरच्यांसोबत छान वेळ घालवण्याची संधी मिळणार आहे. धनुराशीच्या लोकांना या आठवड्यामध्ये भगवान विष्णूची पूजा करताना रोज केसरचा तिलक लावावा आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. धनुराशीसाठी या 16 डिसेंबर रोजी लागू होणार आहे. सूर्य तुमच्या राशीत येणार आहे, त्यामुळे तुमची ऊर्जा, उद्दिष्ट आणि ताकद देखील वाढणार आहे. हो धनुराशीवाल्यांनो, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र तू राशीत येणार, त्यामुळे सामाजिक संवाद वाढणार, नेटवर्किंग होईल, मित्रांशी पुन्हा संपर्क साधण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या मध्यभागी चंद्र वृश्चिक राशीत होता, त्यामुळे तुम्हाला स्वतःवर विश्वास करण्याची आणि जुन्या भावनिक गोष्टी सोडवण्याची संधी मिळणार आहे. मंगळ तुमच्या राशीत येणार आहे, त्यामुळे तुमचा उत्साह आणि धैर्य वाढेल. 20 डिसेंबर रोजी शुक्र तुमच्या राशीत प्रवेश करेल आणि त्यामुळे तुमचं आयुष्य आनंद, सौंदर्य, प्रेम आणि वैयक्तिक आकर्षणाने भरभरून जाणार आहे. आठवड्याच्या शेवटी असं होणार आहे. चंद्र तुमच्या राशीत येणार आहे. तुमचा आठवडा ऊर्जा, नवे उत्साह आणि प्रेरणेने भरलेला असेल. या आठवड्यात तुम्हाला आतून काही बदल जाणवू शकतात. असं वाटेल की तुमच्या स्वभावाला नवे आयाम मिळणार आहे. नवीन मार्ग, पर्याय, कल्पना तुमच्यासमोर येणार आहेत. तुम्हाला शिकवायचं, बोलायचं किंवा अनुभव शेअर करायचं जोर येईल. एखादी छोटी सहल किंवा वातावरणात काही बदल झाल्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणार आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला स्पष्ट होईल की पुढे कोणत्या दिशेने जायचं आहे. या डिसेंबरच्या आठवड्यात धनराशीसाठी उत्साह आणि ऊर्जा वाढणार आहे. विशेषतः आठवड्याच्या मध्यापासूनच तुमच्यासाठी परिस्थिती खूप अनुकूल होणार आहे. आठवड्याच्या शेवटी प्रवासाचे नियोजन करू शकता. या आठवड्यात तुम्हाला मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. मागील काही कामाचा फायदाही तुम्हाला होईल. धर्मदाय कामातही सहभागी होण्याचा योग आहे. राजकीय संबंधांमुळे महत्त्वाचे फायदे मिळू शकतात. सरकारी कामात तुम्हाला यश मिळेल. वडीलधाऱ्यांकडून महत्त्वाचा पाठिंबा आणि मदत मिळेल. नोकरीतही अनुभव परिस्थिती राहील. एकूणच धनुराशीसाठी हा आठवडा चांगला असणार आहे. आठवड्यात वैयक्तिक परिवर्तन अनुभवत आहात. वृश्चिक राशीचा चंद्र आठवड्याच्या सुरुवातीलाच भूतकाळातील एका कथेवर प्रकाश टाकतो. या स्थितीमध्ये असलेला चंद्र तुम्हाला तुमच्या सर्वोच्च उच्चेच्या पातळीबद्दल अधिक जागृत करून देणार आहे. तुम्हाला ते शांत करायचे असेल तर अधिक आरामदायी गतीने जा. आठवड्याच्या मध्यात तुमच्या राशीतील चंद्र आता ताजेतवाना वाटत आहे, कारण मंगळ अधिकृतपणे तुमच्या राशीबाहेर आणि मकर राशीत आहे. जर धनु राशीतील मंगळामुळे तुमच्या नातेसंबंधांमध्ये समस्या निर्माण झाल्या असतील तर आता तुम्ही इतरांशी समेट करू शकता. तुमचे संबंध अधिक व्यवस्थित वाढतील आणि तुम्ही अधिक आशावादीही व्हाल. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत असेल तेव्हा मकर ऋतूसाठी तयार होताना भविष्यासाठी तुमचा नकाशा तयार करणे सोपे होते.
या काळात ठोस योजनांवर लक्ष केंद्रित केल्याने यश मिळवणे सोपे होणार आहे. एकाच वेळी खूप गोष्टी न करण्याचा प्रयत्न करा आणि एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. एकंदरीत पहिला धनुराशीसाठी आठवडा उत्तम असलेल्या ह्या व्हिडिओमध्ये धनुराशीसाठी एवढेच असेल. नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. हो, आणि नक्की मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ 3 वेळा लिहिण्यासाठी विसरू नका. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेल की तुम्हाला हा व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.